समाजाच्या नावानं समाज समाज म्हणून केलं तर चार वर्ष समाज आपला ख्रिस्ती बांधव मराला ही कोणी बघितलेलं नाही.
त्यांना वाटलं पत्रकार आले काय, त्यांना पाकिट भेटलं ना.
आणि ते समाजाच्या नावावर सु- कोणाची तर सुपारी घेऊन हे हे करायला ना, त्यांना गल्लीत जाऊन त्यांच्या घरात किंमत नाही त्यांना.
कुठला
त्यांच्या बायका पोरं घरात पो- कुत्र्यासारखं बोलतात ते.
दहा कोटीचा जो विषय आहे ते आता तिन्हीच ठरवला दहा कोटी.
आणि आता समाज म्हणून हे करतात. तिने आता आमच्या ठरवले तर आमच्या म्हणजे अनात माती घालवायचं. किती नालायक हे समाज म्हणायचं, किती नालायक म्हणायचं समाज म्हणून यायला ते. तर चार वर्ष कुठे मेला होता का तुम्ही? आणि चार महिन्या अगोदर आमचा जो करार झाला आहे तुम्हाला आत्ताच का पाहिजे झालाय? लाजीरवाणी गोष्ट आहे. सुपारी मेंबर आहे ती लोक. किती रुपये सुपारी चिरीमिरी असणार आहे ती.
आता हे
एक टाइमचं दारू आणि बिर्याणी झाली की संपले की हे.
काय सुरू होतंय काय काय?
तर ह्याच्यावर किती जणांचं पोट चालते ह्याच्यावर त्यांचंही नाही आहे, फोकस नाही. साडेचारशे कामगार आहेत इथं. नाही, साडेचारशे कामगार आहेत. साडेचारशे कामगार हे एवढंच नव्हून बाहेरचे टॅक्सीवाले आहेत, व- रिक्षावाले आहेत, वडापवाले आहेत, बाकीचे च- टपरीवाले आहेत. म्हणजे भरपूर मिरजेला ती किती मोठा फटका बसला ही त्यांच्या डोक्यात येत नाही. ही चिरीमिरीची सुपारीवाले आहेत हो. निर्लज्ज नालायक आहेत. ह्या भाषेत तुम्हाला मी ह्या शब्दात बोलतो मी की कोणाच्या तर प- प- म्हणजे ताटात आमच्या माती घालवायचं. आता कुठं तर आमच्या पोटात म्हणजे ताटात अन्न मिळाले आणि त्यांच्या पोटात किती गोट आलेले आहे. चार महिन्यापूर्वी तुम्ही झोपला होता काय? सहा फेब्रुवारीला करार झालेला आहे हो, आणि आता तुम्ही जागे त्या नालायक आहेत, एक नंबर नालायक आहेत. ह्या भाषेत आणि बोलतो मी. तर समाजाने समाजाने त्यांना म्हणजे च- जिथे दिसल तिथे चप्पल न मारावे. समाजाच्या नावावर आता ते हे करायला जिंची बायका पोर म्हणजे पोरं शिकून आता फॉरेनमध्ये ती ती नालायक लोक या दवाखान्याचे वर हे झाले. जेव्हा द- दवाखान्यात जेवण मोठी झाली ती त्यांना खायला घरात अन्न अन्न नव्हतं. ती पोरं फुकट शिकवली तिथे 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 फुकट म्हणजे कसं पगारातून पाचशे घे, हजार घे, असं म्हणजे फुकटच म्हणायचं. आता ती पोरं इंग्लंडमध्ये ती आणि यांच्या पोटात दुखाले आमच्या आता आम्हाला म्हणजे आणा लागवले म्हणताना.